आज खऱ्या अर्थाने जे काही प्रकरण दहा सप्टेंबर रोजी झालं, राघोजी भांगरे जे आदिवासी समाजाचे दैवत आहे, अकोला तालुक्यातील तमाम जनतेचे आद्य क्रांतिकारक आहेत, त्यांचा जो देशातला पहिला पुतळा होता तो देखील जन्मगावीतला पुतळा, त्या पुतळ्याची विटंबना दहा सप्टेंबर रोजी झाली. त्यानंतर जशी ही बातमी समाजामध्ये गेले, अनेक समाजातील सगळे बांधव तिथं जमा झाले आणि पुढील कारवाई सुरू झाली. तिथं पोलीस आले, पी डब्ल्यू डीचे अधिकारी आले, त्यांना विचारणा झाली. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की पुतळा काढणं हा आमच्या वर्क ऑफ स्कोपमध्ये नव्हता. त्यानंतर रितसर आदिवासी बांधवांनी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथं गुन्हा नोंदवला. मागणी स्पष्ट होती, मागणी एवढीच होती का जो कोणी मूळ आरोपी आहे तो पकडला गेला पाहिजे. आदिवासी बांधव ज्या वेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेले त्यावेळेस इथले लोकप्रतिनिधी होते, त्यांचे कार्यकर्ते देखील तिथं समाज म्हणून आले होते. त्यांना देखील माहिती आहे तिथं कोणत्याच आदिवासी समाजातील बांधवांनी असा कलम लावा तसा कलम लावा हे बोललेलं नाहीये. त्यानंतर तिथं जे काही कलम लागले, जो कोणी कागदावर ठेकेदार होते, कॉन्ट्रॅक्टर अजित बाळू नवले असतील, त्याचे आर्किटेक्ट शैलेंद्र पांडे होते, परंतु शैलेंद्र पांडे त्याच दिवशी कामावर उपस्थित होते आणि पोलीस प्रशासनाला जसं कळालं का असा असा इश्यू झालेला आहे, त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर आपण बघितलं, माझ्या मते शुक्रवारी शुक्रवारी या तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी बाईट दिली, समाजा समाजामध्ये ठिणगी पेटून दिली. आम्ही जाहीरपणे बुधवारी गुन्हा नोंदवल्यानंतर तिथंच पोलीस स्टेशन समोर सांगितलं का शनिवारी आपल्याला मोर्चा काढायचा आहे. मोर्चा कशासाठी काढायचा आहे का समाजाला न्याय मिळाला पाहिजे, प्रशासनावर कुठंतरी चपराक पण बसली पाहिजे का चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये काम जर होत असतील तर ते थांबले पाहिजे. त्यामुळं आम्ही शनिवारी राजूर या ठिकाणी आदिवासी बांधवांनी शांत पद्धतीने मोर्चा काढला. त्या दिवशी बाईट आल्यानंतर, लोकप्रतिनिधींची बाईट आल्यानंतर मी काही अकोला तालुक्यातील लोकांशी देखील बोललो होतो. मी माझ्या भाषणातही सांगितलं होतं का संदीप शेटेंशी माझं बोलणं झालं, सचिन शेटेंशी बोलणं झालं, पाडळण्याचे जयराम नवलेंशी बोलणं झालं आणि त्यांना सांगितलं की समाजाची भावना तुम्ही समजा, शनिवारी आमची भावना ऐकून घ्या आणि जे लागेल लोकशाहीमध्ये तुमचा अधिकार आहे तुम्ही जरूर करा, परंतु आदिवासी समाजा रस्त्यावर उतरतोय, न्याय मागतोय, परंतु जाणीवपूर्वक ह्या तालुक्यातील अशा शक्तीने याच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि त्याच दिवशी अकोला बंद करण्यात आला. निश्चितपणे सांगू इच्छितो, आदिवासी समाजाला त्या दिवशी प्रचंड वाईट वाटलं. गुन्ह्या गोविंदाने आपण नांदतो, आजपर्यंत असं इतिहासात कधी झालं नाही का एक समाज न्याय मागायला रस्त्यावर येतोय. ही लढाई कोणाची एकट्याची नव्हती, आदिवासी समाजातील एकट्या माणसाने गुन्हा नव्हता टाकला, समाज म्हणून हा गुन्हा टाकलेला आहे. मी त्यावेळेस बघितलं, त्या दिवशी त्या बाईट बघितल्या का खोटा गुन्हा दाखल झालाय, परंतु त्याच्यातला एकही व्यक्ती असा म्हटलं नाही खरा मूळ आरोपी सापडला गेला पाहिजे होता. म्हणून जसं माझ्या आधीच्या नेत्यांनी जसं सांगितलं त्याच्यात कुठंतरी तथ्य आम्हाला देखील वाटतंय का कोणीतरी कोणाचा तरी बोलता धनी होऊ पाहतोय. जसं ह्या प्रकरणात देखील आम्ही त्या दिवशी भाषणात सांगितलं, कॉन्ट्रॅक्टर अजित बाळू नवले कागदावर आहेत, शैलेंद्र पांढरे आर्किटेक्ट आहे, परंतु यांनी जाहीर सांगावं. हे सगळं झाल्यानंतर दोन्ही राजूरला आंदोलन झालं, अकोल्याला आंदोलन झालं. त्यानंतर सोमवारी अशी बैठक विजय देशमुख साहेबांचा आम्हाला निरोप आला. माझ्या मते आमच्या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी रविवारी पाडळणा पाडळण्या गावामध्ये साखळी उपोषण सुरू झालं. ते देखील काही ठराविक लोकांनी गावकऱ्यांना करायला लावलं. ही देखील तेवढीच सत्य परिस्थिती आहे. उपोषणाच्या दिवशी विजय देशमुख साहेबांना त्या परिसराचे, या तालुक्याचे ते नेते आहेत, त्यांना तिथं बोलवण्यात आलं. बाकीचे लोकही गेले. तिथं ठरलं का अमित भांगरेंना आणि वैभव पिचडांना अकोल्याला बोलवायचं. आम्ही दुसऱ्या दिवशी विजय देशमुख साहेबांच्या निरोपानुसार आम्ही अकोल्याला गेलो. अकोल्यामध्ये गेल्यानंतर तिथं सर्व बहुजन समाजाचे नेते, सगळे बहुजन समाजाचे, मराठा समाजाचे नागरिक उपस्थित होते. आमच्यामध्ये चर्चा झाली, संभाषण झालं. चर्चेतनं आम्ही त्यांना एकच विनंती केली का तुम्ही नावं लिहून द्या, हे नावं आम्ही आमच्या समाजापुढं मांडतो आणि समाज जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील. कारण की एकटा अमित भांगरे किंवा एकटे वैभव पिचड हे काही समाज नाही आहेत. त्या दिवशी बैठकीत असं कळालं की काम कॉन्ट्रॅक्टर अजित बाळू नवलेंनी घेतलंय, काम कोणाला देण्यात आलंय, शैलेंद्र पांडेंना, आणि शैलेंद्र पांडेंनी दिलंय ते दगड ज्यांनी पुरवला तो नगरचा ठेकेदार. आम्ही म्हटलो त्याचं नाव द्या, समाजापुढं जातो. आमचा कॉन्ट्रॅक्टर अजित बाळू नवलेंशी आणि शैलेंद्र पांडेशी वादच नाहीये. आम्ही आजही म्हणतोय, त्या दिवशी म्हणत होतो. परंतु तिथून बाहेर येताना हे सगळ्या गोष्टीला होकार झाला. आम्ही बाहेर आलो, सगळ्यांनी ठरवलं का फक्त शिवाजी धुमाळ साहेबच बाईट देतील, ते बोलतील, विषय संपला. त्या पद्धतीने शिवाजी धुमाळ साहेबांची बाईट त्या दिवशी सोमवारची सगळ्यांनी आपण ऐकली. परंतु एक तासानंतर बीजे साहेबांना निरोप आला का आता ते लिहून द्यायला तयार नाहीयेत. हे कोणाच्या सांगण्यावरनं असं होतंय हे देखील तालुक्यातील लोकांनी समजून घेतलं पाहिजे. एकीकडं तुम्ही मिटवायचं म्हणतात, आम्ही पण म्हणतोय का आम्हाला देखील जे आरोपी नाही त्यांना अन्याय करायचा नाहीये, आम्ही देखील त्याच्यात मदत करतो. परंतु परत कोणीतरी काहीतरी सांगतं का एक्स वाय झेड माणसानी कबुली दिली आहे, लागल तेवढा पैसा मी खर्च करतो, या प्रकरणामध्ये काय होणार नाही. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का आदिवासी समाज आमच्या दैवतेचा जो अपमान झालाय ना, दैवत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे क्रांतिकारक होते, परंतु आज आमच्या समाजाचे ते दैवत आहे. इतर कोणत्याही समाजाच्या दैवताचा अपमान झाला तर आमच्या आदिवासी समाजावरची हीच तिखट भावना राहणार आहे. मूळ आरोपी तर सापडला पाहिजे. त्यानंतर आपण बघितलं काल जामिनासाठी कोर्टामध्ये ते आरोपी हजर झाले, त्यांचा वकील तिथं आले, आमचे फिर्यादी तिथं गेले. आम्ही विरोध देखील काहीच केला नाही, फक्त आमच्या वकिलांनी एवढंच सांगितलं आमचं म्हणणं मांडायला वेळ द्या. आम्ही विरोध केला नाही आणि आम्ही करणारही नाही. पुढची तारीख वीस तारखेला आहे. आमचा ह्या दोन्ही व्यक्तींना, शैलेंद्र पांडे असू द्या, कॉन्ट्रॅक्टर अजित बाळू नवले असू द्या, यांच्या संदर्भात काहीच मत नाहीये. यांच्या विरोधात आमचा वकील देखील असेल तरी तो काहीच बोलणार नाहीये. परंतु बीजे साहेबांनी आम्हाला सांगितलं, शिवाजी धुमाळ साहेबांनी सांगितलं कुठंतरी हे आता संपलं पाहिजे. जसं आता शिवाजी धुमाळ साहेबांनी सांगितलं, जाणीवपूर्वक काही लोक समाजा समाजामध्ये दरी निर्माण करू पाहत आहे. आज भांगरे साहेब असतील, पिचड साहेब असतील, वैभवराव पिचड असतील, मी असेल, या तालुक्यामध्ये समाजकारण राज करत असताना राजकारण करत असताना जातीय समीकरण डोळ्यापुढे ठेवून कधीच करत नाही. आणि मी जाहीरपणे तालुक्यातील तमाम जनतेला एक गोष्ट सांगू इच्छितो, आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब असतील किंवा आदरणीय अशोकरावजी भांगरे साहेब असतील, बहुजन समाजाच्या लोकांचा सल्ला घेऊनच या तालुक्यामध्ये समाजकारण आणि राजकारण केलंय हे देखील तालुक्याला माहिती आहे. आम्ही एखाद्या समाजाच्या विरोधात कधीच जाणार नाही. आमचा मुद्दा ॲट्रॉसिटी कालही नव्हता, आजही नाही, उद्याही नाही राहणार. परंतु आता तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने राजकारण करू पाहतंय कोणीतरी, आणि त्याच्यासाठी बीजे साहेबांनी, शिवाजी धुमाळ साहेब असतील, रावसाहेब वाकचौरे साहेब असतील, त्यानंतर विजयजी वाकचौरे साहेब असतील, मराठा समाजातील काही ज्येष्ठ नेत्यांनी विनंती केली की सावंत साहेब आता तुमच्या समाजापुढं येत आहेत. ठरल्याप्रमाणे आम्ही देखील गुरुवारी मिटिंग घे केली.
शिवाजी धुमाळ साहेबांनी सांगितलं फक्त आम्ही प्रमुख लोक येऊ आणि आम्ही तुम्हाला मार्ग सांगू कसा करायचा आणि तुम्हाला आमचं ऐकायचं तर ऐका, नाही तर तुमचा निर्णय तुम्ही घ्या. परंतु आज मी तालुक्याला सांगू इच्छितो, शहाऐंशी वर्षी आदरणीय सावंत साहेब ज्यास प्रमुख आहेत या तालुक्यातील, त्यांनी आम्हाला मार्ग सांगितलेला आहे. सावंत साहेबांनी आव्हान केलंय तालुक्यातील लोकप्रतिनिधीला, तुमचं काम आहे, तुमच्या आदेशावर झालंय, हे चित्र दिसतंय, तुम्ही लोकांपुढे या, तुम्ही माफी मागा, समाजापुढे सांगा. आज मला एक विचारायचं आहे, तुम्हाला तिथं जे काही काम करायचं होतं का कोणाला विश्वासात घेतलं नाही? तालुक्यातील जनता दूधखुळी नाहीये. काही ठराविक लोक जर विष पेरायचं काम करत असतील, एखाद्याला जाणीवपूर्वक बदनाम करायचं काम असतील, अहो सुज्ञ आहे ना तालुक्यातील जनता, सुज्ञ आहे. दोन चार टाळक्यांनी डोक्यांनी जर काहीतरी पसरवायचा प्रयत्न केला, आम्ही देखील स्क्रीनशॉट काढलेत ना, जे कोणी असतील कोण लिहितंय, ठराविक त्या लोकप्रतिनिधीचे कार्यकर्ते लिहितात, ते पण समोर येईल. आमचा समाज शांत बसलाय, कोण काय करतंय आमचा समाज लक्ष ठेवणे, आमचा मूळ हेतू कोणाला त्रास देणं नाहीये. आम्हाला मी असेल किंवा वैभवराव पिचड असतील, दैवताच्या नावावर कधी राजकारण करणार नाही, हे देखील तालुक्याने समजून घेतलं पाहिजे. परंतु सावंत साहेबांनी जे आवाहन केलंय आज त्यांचा आम्ही आदर ठेवतो. त्यांनी सांगितलंय तो लोकप्रतिनिधी समोर आला पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे. आज साहेबांनी आवाहन केलंय, त्या आव्हानाला आम्ही सगळ्यांनी चर्चा केली, सगळ्यांचं एकमत झालं का साहेबांच्या पुढे आपण बोलायचं नाही. उद्याची वीस तारीख आहे, रितसर आमचा वकील तिथं जाईल, तिथं आमचं म्हणणं मांडणार आहे, यांच्या यांना जामीन व्हावी नाही व्हावी, आम्ही त्यांच्या जामिनाला आडवं देखील जाणार नाही. आमचं जे काही समाजाचं म्हणून जे काही अपमान आमच्या दैवताचं झालंय रितसर आम्ही तिथं मांडणार आहोत. परंतु सावंत साहेबांनी सांगितलं जर तो आरोपी समोर आला उद्याच्या उद्या, उद्या गुरुवार आहे, परवा शुक्रवार, शनिवारी तारीख आहे, शनिवारच्या आधी जर तो आरोपी पुढे आला तर ही जशीच तशी केस आम्ही मागं घेऊ, हा देखील शब्द सावंत साहेबांना समाज म्हणून आम्ही दिलेला आहे. व्यक्तिगत अमित भांगरे, वैभव पिचडांचा हा निर्णय नाहीये. वैभव भाऊ देखील इथं असते, परंतु त्यांना काहीतरी त्रास झाला त्यामुळे ते इथं उपलब्ध नाहीयेत. त्यांचे सर्व कार्यकर्ते देखील इथं आहे. मी तमाम अकोला तालुक्यातील जनतेला एवढीच विनंती करतोय, याच्यात राजकारण नव्हतं, भविष्यातही करायचा काही हेतू नाहीये, परंतु आमच्या दैवताचा जो अपमान झालाय, विनंती करतो कोणी विष पेरायचं काम करत असेल चुकीच्या मार्गाने त्याला घेऊ नका. हे जे लोक चुकीचं बोलतंय, आमची अपेक्षा होती हे बोलत असताना त्यांनी एकदा तरी बोलायला लागत होतं का राघोजी भांगरेंचा आदिवासी समाजाचा दैवताचा अपमान झालाय तर दोषीला पकडा, असं का बोलले नाही? प्रकरणावर पांघरून का घालू पाहताय? त्या दिवशी ठरलं होतं लिहून द्यायचं, एक तासाने त्यांनी सांगितलं लिहून द्यायचं नाही, पुरावे सोडायचे नाही. हे कोणाच्या सांगण्यावरनं होतंय हे देखील समाजाने समजावा. आणि मी पुन्हा एकदा आदरणीय सावंत साहेबांना एवढंच सांगू इच्छितो, हा नुसता हा आदिवासी समाज नव्हे, हा संपूर्ण akole तालुका तुमचा आदर ठेवतो, सन्मान करतो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये जरी ते लोकप्रतिनिधी समोर आले नाही, त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला नाही, तरी आम्ही या दोन्ही व्यक्तींवर कारवाई करणार नाही. जसं शिवाजी धुमाळ साहेब असतील, बीजे साहेबांनी पर्याय सांगितला का या तालुक्यातील जे तज्ज्ञ वकील आहेत धुमाळ साहेब, केडी धुमाळ साहेब, त्यांच्याकडे आपण जाऊया, त्यांच्याकडनं याच्यामध्ये ह्या दोघांचा सुटका कसा करता येईल. आम्ही मोठं मन दाखवतोय, आम्हाला अपेक्षा होती की आदिवासी समाजाला हे लेखी देतील, आम्ही त्यांच्या तिथं बचावासाठी जाणार होतो, तरी देखील सावंत साहेबांनी आम्हाला विनंती केली का तुम्ही मोठापण दाखवा, तुम्ही मोठं मन दाखवा, या दोन बिचाऱ्यांवर अन्याय होऊन देऊ नका. आणि सावंत साहेबांना आम्ही सांगितलंय आमच्या समाजाला फक्त तो आरोपी पाहिजे, आरोपी समाजापुढं येऊ द्या, केस त्या क्षणी मागं घेणार आम्ही सगळं समाज म्हणून, आणि त्या आरोपीचं हा समाज जो काय बंदोबस्त करायचा, जी काय कारवाई करायची समाज म्हणून आम्ही पुढची कारवाई करू, हे देखील सांगू इच्छितो. धन्यवाद.
अजित नवलेंचे आई वडील त्या दिवशी बोलले की बुवा, माझ्या मुलाची काही चुकी नाही आहे, पण चुकी झाली तर तरी आम्ही माफी मागतो.
खरं तर आम्ही देखील त्यांची माफी मागतो. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. कोणीतरी ह्या तालुक्यामध्ये जाणीवपूर्वक याच्यावर पांघरून घालायचं काम करते. अजित नवलेंना याच्यामध्ये काहीच होणार नाही, शैलेंद्र पांडेंना देखील काहीच होणार नाही. ते बोलायला देखील तयार आहेत की काम कोण करते, लिहून द्यायला तयार आहे, पण जाणीवपूर्वक मग कोणीतरी यायचे. तिथं लॉबी होती एक, त्या लॉबीने ठेकेवार लॉबीने सांगितलं का जबाबदारी घेतली आपल्या माणसानी, सगळा खर्च करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. असं राहत नाही. आमचा समाज शेवटपर्यंत न्यायासाठी लढणार आहे हेच सांगू इच्छितो. आमचा समाज कोणाच्या दबावाखाली झुकणार नाही. आज ते महाशय आमच्या इकडं गेले, आमच्या वरच्या पट्ट्यात ग्रामसभेंना गेले, काय होणार नाही, काय होणार नाही, समाजाची भावना त्यांना कळत नाही. आणि एक व्यक्ती त्यांचाच कार्यकर्ता, त्यांच्या नात्या नात्यातला देवगावमध्ये जाऊन अश्विनी डगळे जे ग्रामसेविका आहे प्रचंड दबाव पाडला. मी तालुक्याला सांगू इच्छितो, उद्या वेळ आली तर या तालुक्याने फक्त अश्विनी डगळेंना विचारायचं का तुमच्यावर काय दबाव होता. अश्विनी डगळेंना विनंती केली. आज नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त माझ्या मते प्रत्येक गावामध्ये आज ग्रामसभा होती, देवगावमध्ये ग्रामसभा झाली, पोलीस प्रशासन तिथं गेलं. तिथं लोकांना काही लोकांनी विचारलं का हा पुतळा इथं ठेवायचा का तिथंच बसवायचा. तमाम गावकऱ्यांनी सांगितलं का हा पुतळा तिथंच बसवायचा, नवीन पुतळा बसवायचा नाही. तमाम गावकऱ्यांनी सांगितलं. एकमताने निर्णय झाला. लोकांनी विनंती केली, त्यांनी परत विनंती केली का आपण असं असं करू. लोकांनी सांगितलं विशेष ग्रामसभा घेऊ त्यावेळेस बोलू. परंतु सगळी ग्रामसभा संपल्यानंतर आमच्या आदिवासी महिलेवर अश्विनी डगळेंवर प्रचंड दबाव टाकला. मला कलेक्टर साहेबांना फोन लावायला लावला, त्यानंतर जे काही हिंगे साहेब आहे त्यांना आर डी सींना फोन लावायला लागला, त्यानंतर सी ओ साहेबांना, त्यानंतर डेप्युटी सी ओ असतील राहुल शेळके, मग कुठंतरी जाऊन माने साहेब असतील किंवा बी डी ओ चौरे साहेब असतील यांना सांगू इच्छितो, तुम्ही जर कागद रंगवायचं काम केलं, यांच्याकडे कागद असते तर आत्तापर्यंत समोर आले असते. आत्ता जर चुकीच्या पद्धतीने कागद रंगवायचं काम केलं तर आदिवासी समाज तुम्हाला देखील घेरल्याशिवाय राहणार नाही हे सांगू इच्छितो.
आम्हाला अन्याय कोणावर करायचा नाही, पण आम्ही न्याय मागतोय, शांततेत मागतोय, आम्हाला न्याय द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
akole बंद करण्यामागे अ, कोणत्या तरी नेत्याचा, पुढाऱ्यांचा हात होता असं?
ते समाज ओळखून घेईल आणि ओळखलेला आहे. तरी ते व्यक्ती जो दोषी आहे, मनाची नाही पण जनाची ज्याला लाज आहे ना, त्यांनी किमान समाजापुढं यावं. चुकीच्या पद्धतीने राघोजी भांगरेंच्या पुतळ्याचं जे काही विटंबना झाली आहे, तुम्ही जर लोकप्रतिनिधित्व करत असाल तर जिगरा ठेवा, जिगरा. चूक केली तर ती कबूल करा. आम्ही काही चूक केलेली नाहीये, कबूल करा. आणि जरी तुम्ही कबूल नाही केला ना अन्याय, तुम्हाला या तुम्हाला वाटत असेल यांना पुढं घालून गोळ्या मारू, हा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि गोळ्या मारायच्या, परंतु भांगरे कुटुंब, पिचड कुटुंब असं फालतू राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि आमचा समाज देखील करणार नाही हे देखील सांगू इच्छितो. त्या पोरांना वाचवायची जबाबदारी जसं बीजे साहेबांनी सांगितलं आणि सावंत साहेबांनी सांगितलं तसं आम्ही सर्वजण घेऊ. के डी धुमाळ साहेबांकडनं चांगला सल्ला घेऊ, डी वाय एस पी साहेबांकडे जाऊ. कारवाई जर यांनी कबुली नाही केली तर कारवाई होतच राहणार आहे. पण काही लोकांचं म्हणणं आहे का ही प्र केस डायरेक्ट मागं घ्या, असं होणार नाही राजांनो. आमच्या समाजाला आरोपी पाहिजे तो आरोपी मिळेल. हे जर समोर आले नाही, यांच्यात जर जिगरा नसेल तर मग आम्ही काय करू? या दोन्ही पोरांना वाचवण्यासाठी जे काय लागेल ते करण्यासाठी मी, वैभवराव पिचड असतील आणि तमाम आमचा आदिवासी समाज असतील आणि बहुजन नेते असतील ज्यांनी सामंजस्यपणाची भूमिका दाखवली, ज्यांची विनंती आहे का या राजकीय जी काय तालुक्यामध्ये समाजा समाजाचा जो सलोखा आहे तो बिघडवला नाही पाहिजे, याची जी त्यांनी भूमिका आहे त्याचं आम्ही स्वागत केलं, त्यांचा आम्ही सर्वांचं आदर करतो आणि अशा पद्धतीने आमची पुढची पुढील भूमिका राहील.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.